T20 World Cup 2026 पुन्हा अहमदाबादमध्येच होणार फायनल. तर 2026 वर्ल्ड कपच्या ठिकाणं ठरलेले आहेत. तर भारत विरुद्ध पाकिस्तान सामना कोणत्या शहरामध्ये होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि कोणकोणत्या ठिकाणामध्ये भारत हा वर्ल्ड कप खेळवला जाणार आहे हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर ICC T20 World Cup हा श्रीलंका आणि भारत या दोन्ही देशामध्ये खेळवला जाणार आहे. दरम्यान या वर्ल्ड कपसाठी अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियम फायनल सामन्याचं यजमानपद मिळवण्याच्या शर्यतीत आघाडीवर आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद लवकरच या स्पर्धेचं अधिकृत वेळापत्रक जाहीर करणार आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच BCCI आणि ICC यांच्यात झालेल्या बैठकीत यंदा 2023 वर्ल्ड कपच्या तुलनेत कमी शहरामध्ये सामने खेळवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. प्रत्येक निवडलेल्या मैदानावर किमान 6 सामने खेळवले जाण्याची शक्यता आहे. तर भारतातील प्रमुख 5 शहरे या वर्ल्ड कपसाठी निवडलेली आहेत. त्यामध्ये अहमदाबाद, दिल्ली, कोलकाता, चेन्नई आणि मुंबई या मैदानांचा समावेश आहे. आणि श्रीलंकेतील 3 स्टेडियमवरती सामने होणार आहेत. मात्र या ठिकाणाची अधिकृत घोषणा अजून करण्यात आलेली नाही. तर श्रीलंकातील कोलंबो हे शहर तर फिक्स असणार आहे, त्यानंतर कँडी ही 2 शहरे तर फिक्स असणार आहेत, आणखी तिसरे नाव घोषित केलेले नाही. बंगळुरू आणि लखनौ या शहरांचा समावेश होणार की नाही याबाबत अद्याप माहिती समोर आलेली नाही. तर बेंगलोरमध्ये IPLच्या सेलिब्रेशनवेळी झालेल्या मृत्यूमुळे बेंगलोरमध्ये सामने आयोजित केले जाणार नाहीत. तर भारत विरुद्ध पाकिस्तान सामना हा कोलंबोमध्येच होणार आहे, कारण पाकिस्तानची टीम भारतामध्ये क्रिकेट खेळण्यास येणार नाही. त्यामुळे भारत विरुद्ध पाकिस्तान सामना हा कोलंबोमध्ये खेळवला जाणार आहे. जर पाकिस्तानची टीम नॉकआउटमध्ये पोचली म्हणजे सेमीफायनल फायनलमध्ये पोचली तर सेमीफायनल फायनल सामने श्रीलंकेमध्ये होणार आहेत. आणि पाकिस्तानची टीम जरी फायनलमध्ये पोचली तर फायनल अहमदाबादमध्ये नाही तर श्रीलंकामध्ये होईल. आणि पाकिस्तानची टीम सेमीफायनल आणि फायनलमध्येही पोचू शकली नाही तर सेमीफायनल फायनल सर्व सामने हे भारतामध्ये होणार आहेत. आणि पाकिस्तानची टीम जर सेमीफायनलमध्ये फायनलमध्ये पोचली नाही तर फायनल सामना हा नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळला जाणार आहे. तर असे असणार आहे वर्ल्ड कपचे शेड्यूल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, 2024मध्ये भारताने वर्ल्ड कप जिंकला होता, तर आपला वर्ल्ड कप भारताची टीम डिपेंड करू शकेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.